जय शिवराय मित्रांनो, आज आम्ही सर्वजण चाललो आहोत दक्षिण काशी म्हणजेच रायगड जिल्ह्यातील एक प्रसिद्ध ठिकाण हरिहरेश्वरला आणि तिथून आम्ही श्रीवर्धन बीचला जाणार आहोत. चला तर मग जाऊया.
राम राम, जय श्रीराम.
हा, राम राम. झाले सी एन जी बनवून चालले. आता आम्ही चाललोय मानगावला. मानगावला अनिकेतला घेऊन पुढे जाणार.
गाडी किती वेळ थांबवली त्या माणसानं, काय झालेला?
कोण तो?
मग
मोबाईल पडेल बोलला.
एक काच आमचा.
एक खाल्ला मी.
मग भूक लागली आम्हाला, काय करणार मग?
काय माणसं घ्या घ्या घ्या.
पाणी पडत घेतो.
अरे वडापाव चिमले. हे पाव घे. पडले नाही ते.
पहिले सगळं घ्या.
हे बाबा नवऱ्याला घेऊन जायचं लवकर.
लवकर.
पोरगी वैतागली तिकडे.
खाली चप्पल घातलं त्याने.
चप्पल काढूनच घरात जायचं आहे.
दगड होते दगड. अरे दे काढ दे.
ए मूर्ख रे.
पाव काढ पाव तुझ्या. काय माणूस असेल बाबू तू.
सुंदरी सुंदरी.
अरे फक्त बाबा वडा खातोय.
हा घेतो ना.
थंड वेग. तिने हमला केलाय. हे पाव पडतील ना भेंडी.
प्रचंड वेगात घेऊन ये मला.
गाडी येते वरनं ये.
ए इकडे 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 ये पिशवीकडे दी, ये दी पिशवीकडे, इकडे इकडे पिशवीकडे ये दी.
वांगा.
इकडे.
ए ए संजू, मागचा इंडिकेटर चालू कर.
लावडे चटणी खाल्ली नाही.
चालू आहे.
कुठं आहे?
आहे सर्व आहे.
अरे बे, दोन आज तीन टाका दिल्या त्यांनी, दोन दिल्या. गाडी नको.
संजू, इंडिकेटर चालू कर मागचा.
ए, जातात पाणी वगैरे थोडा.
लाल काढ.
आणि मिरच्या बघ, पाव किलो मिरच्या दिली.
लाल चटणी काढ बघतो. ए काढ, हिरवी दे, हिरवी दे.
ही नाही, ही सुकी.
तुझी नाही विनू.
चुकी नाही. तमाशा बरोबर. आमच्या नित्यचा गुरुवारचा उपवास आहे.
हा माझ्या चटणी माझ्या.
अरे माझ्या वडापाव बाकी आहे.
अरे तू काय करतो?
अरे एकच राहिला तुझं काय झालं? अरे विप्या, बाबांना सॉरी बोल.
एकदम
माझा वडापाव, माझा वडा राहिला वाटतं.
तुझा नाही.
ते गोड गोड, बस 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 बस.
अर्धा अर्धा कर,
असं वाटतं चॉकलेट टाकतोय तू, सिरप.
चॉकलेट सिरप वाटतंय ना.
म्हणजे अर्धा कर.
नवरी वाट बघते.
माणसं वाट बघतो इथं.
माणसं वाट बघते.
जेवण नाही, समोसा ठेवला, त्यामुळे आपण वडापाव खाऊन चाललोय.
चला चला. ना मधल्या नाही, नंतर घेऊ.
आऊ.
मंदिरात
चप्पल नको घेऊ.
चप्पल गेली, ते मेन अट्रॅक्शन तुझं.
सारखा फोटो काढणारा.
सारखा फोटो काढला.
शांताराम परब.
दादू एस पी दादू, तू अजून थंडी नाही.
वरती.
चप्पल आहे साईडला पार्क. हा, इकडे गाडी चालू आलो.
कमाल आहे.
रमा.
सॅम.
सर्व सर्व.
ए, हिला पुढे गेला, पुढे गेला, हिला पुढे गेला, पुढे ए, तू तिकडे पुढे जाऊ दे.
प्रचंड वेगात.
प्रचंड वेगात पुढे घ्या.
ए, नितेश.
व्हिडिओ काढतो प्री वेडिंग.
नको, काच लाव, काच लाव.
मस्त
इथं काय काढतोस?
विपुलला तुला काय बोलायचं व्हिडिओ बद्दल?
तो सध्या बायको बघण्यासाठी उत्सुक आहे.
उत्सुक उत्सुक आहे संजय.
विपुल अशा फालतू पसंत नाही.
हा, फालतूगिरी आवडतच नाही. तुला मॅच्युअर आहे सध्या आजच्या दिवस.
साठ किलोमीटर लांब आलो, लोकल नसतो साठ किलोमीटर.
हा, पोहोचतो आपण, गाडी चालवतो.
हो चालेल. टाकलं खाली इथं ठेव.
ये ये ये. हा, दोन मिनिटं पडलं, दोन मिनिटं पडतो.
नमस्कार मित्रांनो, आता आपण पोचलोय आणि आता आपण गाडी पार्किंग केली इथे.
भाऊ, मला सँडल दे ना. तुझ्या मला सँडल दे तुझ्या.
Sorry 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 sandal
चप्पल तू काढ.
काढायची चप्पल आता.
सोडून काही मग.
भाऊ, तुझी हे दे मग.
काय होणार आहे तुला?
तुझं घालतो.
हे बघ.
असं करू, तीस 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 बाकी, तीस बाकी.
ठीक आहे,
आम्ही प्रचंड वेगात थांबलो इथे.
बसा बसा.
तुला काय कोकम सरबत, लिंबू सरबत, कोकम, लिंबू,
थांबत आम्ही थांबलो ना.
लिंबू.
लिंबू, लिंबू एक किती कोकम? तू लिंबू, लिंबू
सर
अध्यक्ष हा, जे काय तुम्ही द्याल ते.
सरबत का कोकम सरबत?
गाईस तुम्हाला बोल, गाईस तुम्हाला
एक लिंबू सरबत, एक लिंबू लिंबू चार लिंबू सरबत.
लिंबू सरबत ना? हा, लिंबू सरबत.
पाणी सरबत. हा, पाणी घेतलं ना तीन म्हटलं, मग काय करायचं?
इथे
व्हेरी
हो.
कधी?
कधी?
इकडे पाय वगैरे धुण्याची सोय आणि इकडे आम्ही चपला काढल्यात. इकडून मंदिराकडे जाण्याचा मार्ग.
हे हरवशील तुडुंब.
मी सुजय नलावडे, तुमचे स्वागत आहे आपल्या ब्लॉग मध्ये. बीचवर बीचवर फेकून देऊ नंतर.
आपले एक सेल्फी घे सगळे. नवरदेवच्या पप्पा थोडं चिंतेत आहेत, कारण ती मुहूर्ताची वेळ टळून चाललेली आहे.
सगळे नरम पडले.
चहा पाण्याचा कार्यक्रम थोडा नजदीक आलेला आहे, त्या हिशोबाने त्यांना जरा काळजी वाटत आहे.
कसा काय
चहा पाण्याचा कार्यक्रम. तुला काय चप्पल?
हा मोठा सीसीटीव्ही.
सगळ्या
आता मंदिरात जायचे आपल्याला.
Not allowed.
लगेच फोन गाडी भीती वाटते मला, पण पकडलं तर. सगळे फोन फोटो डिलीट करून टाकतो.
काय?
मला तिथं अभिषेक करायला पण भेटेल का?
आता दर्शन झालं आमचं सर्वांचं आणि आता आम्ही इथे सर्व बसलो आहे. नमस्कार मित्रांनो, आताच आपण दर्शन घेतलं आणि ह्याला दक्षिण काशी म्हणून ओळखलं जातं या ठिकाणाला. आणि हे ठिकाण रायगड जिल्ह्यातील हरिहरेश्वर या ठिकाणी आहे.
न नऊ कप नऊ ग्लास ना सोडा.
ए अर्धी दिसत नाहीत.
चालताना ब्लॉक कर ना तू.
संजू संजूदा, या ठिकाणाचं नाव काय जिथे आपण चाललो तिथे?
ऋषी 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 काय ऋषी ठिकाणाचं नाव काय?
अरे दक्षिण काशी ना रे.
का भैरव खालना ऋषी खालना फोटो काढा पाहिजे, जबरदस्त आला असतं. खालून काढा पाहिजे व्हिडिओ.
आता आमचा फोटोशूट झालेला आहे आणि आता आम्ही जेवायसाठी चाललोय. नंतरला आम्ही श्रीवर्धन बीचवर जाणार आहोत. तर आता आम्ही जेवायसाठी चाललोय. सर्वांना खूप भूक लागले, सर्व पलतायत. आपल्या जेवणासाठी काय आज?
जेवणासाठी आता जे नॉनव्हेज आहेत त्यांच्यासाठी अं, त्यांच्यासाठी सुरमई फ्राय आणि बा- काय? अं, बांगडा फ्रायचा बेत बेत आखलेला आहे. आणि जे व्हेज आहेत त्यांना काय तुम्ही आता फक्त एक नारळ पाणी देऊया त्यांच्यासाठी, कारण ते त्यांचे शरीर डिहायड्रेट काय झालं पाहिजे.
ओके, आज ओके. हा, मग जेवण जेवण झाल्यानंतर आपल्याला कुठे जायचं आहे?
तर आता आपल्याला श्रीवर्धन बीच नाही तर अं, दिवेआगर बीचला जायचं आहे.
हा, आता आपण पाहू शकता सर्व फोटो काढून थकलेले आहेत, खास करून संजय नलावडे. संजय नलावडे खूप थकलाय फोटो काढून. ह्याच्यासाठी तो काला खट्टा घेऊन या.
तुमचे पण आता
नाही, फोटो काढून खूप टाकलाय हा.
जरा बोला की
चला.
तो सरबत आहे, सरबत.
सरबत नको.
अजून किती आहेत तुमचे?
अरे तुम्ही
वास येतो. कसं वाटतंय तुला विपुल आज? काय सांगशील या वातावरणाबद्दल?
वातावरण म्हणजे एकदम कूल कूल, थंड थंड कूल.
वातावरण म्हणजे फिलिंग ढगात गेलं तर.
वातावरण फुल गरम आहे.
समजूता, तू काय सांगशील आजच्या वातावरणाबद्दल आणि आजच्या ट्रिप बद्दल?
काय लागतोय? नाचते निघाला. No comment.
ऋषी नलावडे जे इकडे सतत येत असतात आणि फिरत असतात. ऋषील, काय सांगशील या आजच्या ट्रिप बद्दल तू?
आज काय नाही, मजा आली.
काय नाही सांगणार बोलतो.
पोरं फोटो काढायपासून ऐकत नाहीत, फोटोच पाहिजे नुसते.
तुमची काय प्रतिक्रिया?
मनातलं ओळखलं.
हा, आता आपले सिव्हिल इंजिनियर सुरजदादा नलावडेंकडून आपण प्रतिक्रिया घेऊ. सुरजदा, काय वाटतं तुला आजच्या ट्रिप बद्दल?
त्याला बांधकामाबद्दल काय वाटतं विचार इकडे.
थोड्या वेळात सांगतो मी, थोडक्यात नंतर.
तुला बांधकाम थोडं हल्लंय जरा.
अबे
रस्त्याच्या धंदे काम जरा मोठा करून घे.
का
इथे गेला होता काय?
अरे मराठा काय ते दिसला तुला.
चला, आमच्या आयोजकांना भूक लागली जोराची, त्यामुळे आम्ही चाललोय हॉटेलकडे.
किती ऐंशी आता फोर्टी थ्री असेल. तू किती आहे?
कुठला हॉटेल आहे आता आपला?
हॉटेल ब्रह्मास्त्र.
ब्रह्मास्त्र.
इन्सर्ट करायचं आहे. बट बत्तीस आहे, बत्तीस पण पिंक लाईक बेचाळीस असेल. अबे इथं होती सुरमई थाळी.
काय होय, काय गाड्या गरम होत नाही तर काय होतील? एवढी हीट आहे, काय दिसील गाड्या राहतील नाही तर काय होते?
तेच तर.
गरम होते नाही तर काय?
नमस्कार मित्रांनो, आता आपण जेवणासाठी आलोय कोकण खानावलच्या इकडे आलोय. तुम्ही पाहू शकता कोकण खानावल. इकडे आमची सर्व मंडळी बसलेत.
ह्या व्हिडिओसाठी फोटो आहे सगळ्यांचा घ्या. हा सुरमईचा पीस आहे.
तुझी आवडती ना?
अशीच आग झालेली आहे. हा पीस बघून अशीच वास घेतोय.
हा.
हो, आशिष, आणि इकडे बघ. अरे ओ, इकडे बघ. हलकासा वास घेतोय. कुठली सुरमई? बेडा. नॉनसेन्स. जातो. चष्मा काढ आशिष, तोंड दाखव. घसारले, जाम घसारला आशिष, खतरनाक.
आता जेवण वगैरे झालेलं आहे आणि आता आम्ही चाललो श्रीवर्धन बीचला. चलो गाड्या काढा.
कुणाचा वायफाय चालू आहे? माझा नाही ना.
हे सर्व मोबाईल गेलो येतो सगळ्यांचं.
कोणतं ब्लूटूथ कनेक्ट आहे? माझा नाही ना.
सुद्या सुद्या मानगावला गेलो, आमचा माऊली राहिला तर राहिला असतो इथं.
हम्म.
थोडं देशील काय?
प्रचंड. आता आपण बीचवर पोहोचलोय आणि आता आपण इकडे फोर व्हीलर पार्किंग केली. इथून आता आपण चालत चाललोय बीचवरती. जा तर मग जाऊया बीचवर. मंडळी आपली भेटलेली आहेत आणि मंडळी चाललेत बीचवर.
हा, चल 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 मला बीच चाललोय,
संजय, आता बीचवर आलेस, बीचवर एक्सपिरियन्स सांग तुझा जरा बीचचा.
टायमिंग मारतोय.
पहिल्या बीचवर तर जाऊ दे. असं
हो, आशिष कशा चालले बीचवर? आशिष कशा चाललेस?
पाणी बघा,
कसं पण हसतोस काय मूर्खा?
पाणी बघ, बघ, पाणी शांत आहे.
तू नको ते टाकू नको.
भाग आहे हे, खाली भाग आहे रे.
वेडा काय नाही बोलतो मी ते.
ती सहाशे वाल्या थाळीमध्ये येते असतील. सहाशे वाल्या थाळीमध्ये हा कॅमेरा
येत नाही.
नाही नाही नाही, समुद्रात पाहिजे.
त्यासाठी त्यासाठी ते चालू केलं.
टाइम झाला पाच वाजले.
हा सागरदाला खूप दुःख होत आहे.
तेच आता ह्यांना बोलतोय लवकर चला.
वेडिंग चालू झालेली आहे.
टाइम झालाय.
अरे साईडला हो संजय, साईडला हो ना, त्याला फोटो काढतो एवढा.
कोण आहे कोण आहे कोण आहे कोण आहे?
हा साईड साईड पाणी नको.
ए, अरे आई वरडल, आई वरडल बाबूला. अरे अरे मग घेऊन कुठे चाललेस?
कपडे मी भिजणार थोडे.
फोटोशूटला आलेले. पवायला मजा येईल रे.
असं का ना मस्त लोक व्हिडिओ काढतो.
लय लांब आहे. हाय गाईज,
अरे हा काय
काय भारी रे.
टाका पाणी.
संजय डुबला, संजय डुबला. व्हिडिओ काढतोय.
आले आले लाट आले लाट आले. आमची मंडळी निघाली, संजय नाईक निघा. तुला काय बोलायचं आहे राईड बद्दल?
फुल एन्जॉय.
संजुदा निघालेला आहे आणि आमचा कप्तान पुढे बसलेला आहे. संजय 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 इथं बघ. ऋषील्स कॅप्टन विनर आहे ते आमचे, राईड करून आलेले विनर. आणि हा फोटोग्राफर अनिकेत. संजय, तुला आज राईड करून कसं वाटतं तुला?
खूप खूप ऍडव्हेंचर होतं, खूप मजा आली, थोडं एक्साइटमेंट होती.
खूप मजा आली. फर्स्ट टाइम रायडिंग केली, फर्स्ट टाइम रायडिंग केली, फर्स्ट टाइम रायडिंग.
आणि आमचा ऋषी तिकडे बुडाला, हा माझ्या अंगावर पडला.
अरे अंगावर मी उडी मारली
उलटी सारखं काय तुला जाणवलं?
नाही, उडी आता काय झालं नाही, खूप मजा आली.
खूप मजा आली.
ह्याचा एक बाकी आहे सिंगल.
मग आता निघायचं.
निघायचं, चला.
चला तर मित्रांनो, आता आम्ही बीचवरून चाललोय घरी. तर आता संजयने सर्व काय जॅकेट वगैरे काढलंय. खूप मजा एन्जॉय केली.
चला
चला, प्रचंड वेगाने जाऊया.
आता आता बॅग बॅगे असेच घ्या. एक ग्रुप फोटो घेऊया.
तुला काय सांगायचं याच्या रायडिंग बद्दल? तुला काय सांगायचं?
अरे काय बा, भयानक आहे रायडिंग,
भयानक आहे
हा,
घाबरलो.
असले असले भयानक सण आम्ही नाही करत.
रिस्की आहे भरपूर.
एक काम करू,
संजय बद्दल काय तुला चार शब्द सांगायचे आहेत?
फर्स्ट रायडिंग मारली मी.
घाबरला तो आधी, म्हणून बघत ना आम्ही.
मग पहिल्यांदा केलं.
मग आता परतीचा प्रवास. असे तर काय सांगशील आजच्या या दिवसाबद्दल तू?
अरे विपुल काय करते?
मस्त दिवस गेला, मजा आली भरपूर, पण झोप आली.
पण आशिषने मला नाराज केला.
का?
आशिष आंघोळ करायला तिकडे नाही आला तर मग नाराज झालो मी.
कारण काय कारण काय
त्याची मम्मी आई ओरडेल म्हणून घाबरला.
दे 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 अशी बॅग ठेव त्याकडे.
नमस्कार मित्रांनो, आता आम्ही बीचवरून घरी चाललोय आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे कमेंटमध्ये सांगा. सुमित काय म्हणतो?
व्हिडिओ व्हिडिओ आवडला असेल तर तुम्ही लाईक करा आणि सबस्क्राईब करा.
हा, आणि हा आमचा युवा कार्यकर्ता अनिकेत नलावडे, त्याची सत्तावीस तारखेला मॅच आहे आंतरगाव प्रीमियर लीग, ती तुम्ही युट्यूबवर जाऊन बघा. खास करून दुसरा सामना आहे ना तुझा?
दुसरं.
हा, दुसरा सामना आहे. अनिकेतची बॅटिंग तुम्ही नक्की पहा, अतिशय उत्कृष्ट खेळतो तो. सर्वांनी नक्की त्याची बॅटिंग पहा.